नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, आला ना क्रिस्पी आवाज. आता सगळ्यांचे उपवास सुरू आहेत, म्हणून आपला हा sabudana vada नेहमीचाच, पण चला एका नवा अंदाजमध्ये, अगदी टेस्टी आणि कुरकुरीत आणि कमी तेलकट. यासाठी मी सगळ्यात आधी घेतला एक वाटी भिजवलेला साबुदाणा. तुम्ही बघू शकता जवळजवळ हा डबल झालेला आहे. आता यामध्ये मी एक मोठा बटाटा घेतला आहे उकळलेला. तुम्ही एक घेण्याऐवजी दोन छोटे घेतले तरीही चालेल, प्रमाण सारखंच आहे. बटाटा छान आपण यामध्ये एकजीव करून घेऊया. सगळे एकजीव झालं की यामध्ये मी भाजलेले दाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे मी आधीच भाजून ठेवलेले आणि त्याला असं पूड करून टाकलेले आहे. अगदी बारीक पण नको, अशी आपल्याला चावता येईल अशी टाका. आता यामध्ये मी कढीपत्ता आणि मिरचीलासुद्धा मिक्सरमध्ये थोडं फिरून घेतलं आणि टाकलेलं आहे. त्यासोबत मी घातलं आहे मीठ आणि जिरं. तुम्ही उपवासाचं मीठ टाकलं तरीही चालेल आणि साधं मीठ तुम्हाला आवडत असेल तेही घाला. आता हे सगळं छानपैकी आज एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता बाइंडिंग छान होत आहे, म्हणजे आपल्या बटाट्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता याला आपण दहा मिनटं मुरत ठेवूया. तुम्ही बघू शकता जितकं प्रमाण मी सांगितलं त्यामध्ये हे इतकं सारण झालेलं आहे. यामध्ये जवळजवळ सात ते आठ वडे आरामात होतात. जोपर्यंत आपला साबुदाण्याचा गोळा मुरतो तोपर्यंत आपण चटणी किंवा हे दही करूया. सगळ्यात आधी मी एक वाटी दही घेतलं आहे, त्यामध्ये मीठ, जिरेपूड आणि थोडं तिखट घातलं आहे. चवीनुसार साखर आवडत असेल तरी घाला, छान वाटेल. सगळं छानपैकी एकजीव करून याला बाजूला ठेवूया. हे झालं आपलं इन्स्टंट दही तयार. तुम्ही बघू शकता मी सारणाचे छान असे वडे तयार करून घेतले आहे आणि तेलसुद्धा तापत ठेवलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपले वडे सोडूया. तुम्ही बघू शकता एका वेळी मी दोन ते तीनच वडे सोडले. असं केल्याने ते व्यवस्थित शिजतातसुद्धा आणि पटकन तयार होतात. एकत्र सगळे घातले तर त्याला शिजायला वेळ लागतो. आता आपण याला व्यवस्थित खरपूस असं गोल्डन ब्राऊन करून घेऊया. अगदी पाच मिनिटात हे वडे शिजून तयार होतात. बघा झाले की नाही तयार. आता आपण सर्विंगसाठी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कमी तेलकट झाले आणि शिजलेसुद्धा छान आहे. चला मग रेडी करूया आपलं ताट नैवेद्यासाठी. सगळ्यात आधी मी देवाला दाखवून नैवेद्य केला आणि बघा किती छान दिसतंय ना. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली.